हाय मित्रांनो, बघा आज आमच्या घरी बिर्याणी करणार आहेत. आता कोशिंबीर करायला तिथं चिकन मॅश करायला ठेवलंय. बघा, कांदा फ्राय केलाय, टोमॅटो, कांदा, लिंबू. का ते तांदूळ शिजायला टाकले. माझी मम्मी तांदूळ शिजाय शिजवायली. हो का, आज आमच्या घरी आमचे मामा आले आहेत म्हणून आज बिर्याणी करायची आहे. आता याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटो टाकून परत दही टाकायचं, परत कोशिंबीर तयार होते. हे बघा, कांदा कापत आहेत माझे पप्पा. का कांदा फ्राय केला आहे. चिकन मॅश करायला ठेवलंय. बघा चिकन, हो का, धनिया, कोथिंबीर आणि हा काही इथं धनिया. चुलीवरची बिर्याणी आहे. पाणी ठेवलंय, ककडे कापले, कांदा सोलून गेले. आताच म्हशीची धार काढली. म्हशीची धार काढली.
तर बघा तांदूळ शिजले, बघूया आपण तांदूळ.
बघा दूध का दूध पांढरं शुभ्र दूध आहे. बघा, पांढरं शुभ्र दूध आहे. बघा, आताच म्हशीचं काढले. हो का, थोडं थोडं तांदूळ शिजायला लागले आहेत. आणि हे तांदूळ धाराशिवहून आणले, कारण आमच्या गावामध्ये भेटत नाहीत असले तांदूळ, कारण हे तांदूळ खूप मोठे लांब आहेत. बघा, चूल आर आहे, आर पेटला आहे चुलीवर. बघा.